बारा पंधरा सोळा सतरा सतरा बिया दोन हजार वय बावीस शेअरवाय तेवीस शेअरवाय चोवीस शेअरवाय पंचवीस शेअरवाय सव्वीस शेरवाय सत्तावीस साडे पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस एक हजार पंधरा सोळा सतरा વાયર વાય વર્ષે દોન હાજર બાવીસ બાવીસ ત્રેવીસ ચોવીસ શેર વાય ચોવીસ ચોવીસે એક હાજર બાર શેર વાય બાર સેવા બાવીસ રૂપાય પંચીસ રૂપિયા बावीस हे थोडं निवड दोन हजार एकवीस बावीस तेवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये सर्व डबल म्हणतात सर एक हजार बारा पंधरा सोळा सतरा अठरा बी एल दोन हजार एकवीस बावीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस थोड्याशी थोडे साडे सव्वीस शेअर सत्तावीस शेअरशे साडे अठ्ठावीस हजार बावीस पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीस शेअर वय साडे सत्तावीस शेअर वय साडे सत्तावीस शेअर वय पावणे अठ्ठावीस शेअर सीएम पंचवीसशे अठ्ठावीसशे तीन हजार वाय तीन हजार बाहेर आठशे नऊ शेअर व्हाय হাজার রুপে রুবায় রায় সাড়ে আঠাশে রুবাইসশে রুপাই একনতিসে রুবাইসে বউশ सवा चोवीस साडे चोवीस पवणे पंचवीस पंचवीस शेअरवाय पंचवीस शेअर व्हाय पंचवीस पाचशे सहा शेअर व्हाय सातशे व्हाय आठशे व्हाय एक हजार व्हाय साडे सोळा सतरा साडे सतरा